तुम्हाला एक विषय या ठिकाणी मांडायचा आहे की जे काही आपल्या वर्षभरात वेगवेगळ्या धर्मातील जातींचे धार्मिक स्थळांवर सण साजरे केले जातात, त्या सणांमध्ये भोंगेंच्या व्यतिरिक्त जे स्पीकर वापरले जातात, या स्पीकरना जरी आपण वेळेची मर्यादा सुप्रीम कोर्टच्या निर्देशानुसार कायद्यानुसार दिली असली तरी मुख्यमंत्री महोदय, दुर्दैवाने हे स्पीकरचा काळ हा पहाटे 3पर्यंतही अनेक ठिकाणी चालत असतो. आणि दुर्दैवाने ज्याला डेसिबल्स, आपण भोंगेच्या व्यतिरिक्त ज्या डेसिबलची आपण चर्चा केली ना, ते कुठलाही नियम या डेसिबलच्या इथे पाळला जात नाही. तुम्हाला मी फोटो आणि पुरावे शकत दाखवू शकतो. असे ट्रकच्या साईजचे मोठमोठ्या भिंती एवढ्या, म्हणजे अक्षरशः 50-50 फुटाचे स्पीकर या ठिकाणी लावले जातात. आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये 3 अशा घटना घडलेल्या आहेत की केवळ या स्पीकरच्या आवाजामुळे लोकांना म्हणजे हृदयाचा धक्का बसून त्यांचा मृत्यू झालाय. आता दुर्दैवाने याच्या मेडिकल रेकॉर्ड्स कुठं नाही हे सिद्धही करू शकत नाहीत, पण ह्या घटना त्या कुटुंबांनी सांगितल्यात, केवळ या स्पीकरच्या आवाजामुळे आमच्या कुटुंबातली ही माणसं मृत्युमुखी पडलेत. माझं नम्रपणे विनंती आहे, भोंगे बाबतीत आपण ठीक आहे नियमावली पाळली, नियम कायदा अंमलबजावणी केली, पण या स्पीकर आणि डेसिबलच्या बाबतीत जे काही केलं जातं, अनेक राष्ट्रपुरुषांचे जयंती आपण आनंदाने उत्साहाने साजरे करतो, आम्ही त्यात आनंदाने सहभागी होतो या सर्व लोकांबरोबर, पण या डेसिबल आणि स्पीकर बाबतीत जे काय आज म्हणजे कुठेही त्या नियमावली पाळल्या जात नाही आणि याचा त्रास ज्येष्ठ नागरिकांना आणि लहान मुलांना सुद्धा होतोय. कानाचे त्रास व्हायला लागलेत, कानाचे विकार वाढायला लागलेत, त्याच्यावर लेझर लावले जातात, त्या लेझरमुळे लोकांचे डोळे या ठिकाणी खराब व्हायला लागलेत. हा जरी विषय थोडासा ह्याच्या संबंधित पण वेगळा असला तर ह्याच्याली गांभीर्याने आपण दखल घ्यावी आणि पुढील या डेसिबल बाबतीत काय कारवाई करणार आहात, मला असं म्हणावं स्पीकर बाबतीत, अशी माझी नम्र विनंती. ह्याला मर्यादा घातली पाहिजे आणि वेंडर जे विकतात ना हे स्पीकर भाड्याने देतात त्यांना काहीतरी अंकुश कसा घातला पाहिजे बघायला पाहिजे.